हे पहा, ज्या उपलब्ध भरण्या असतील त्या भरण्यामध्ये मुलांना खाऊ खाण्यासाठी काजू, बदाम, खारीक, राजगिरा लाडू, गोड शेंगदाणे, खजूर, शेंगदाणा चक्की, गोड फुटाणे आणि एक फळ अशा पद्धतीने मुलांना असं दिसेल अशा ठिकाणी आणि घेता येईल अशा ठिकाणी ठेवायचं आहे, जेणेकरून मुलं त्यांना भूक लागल्यानंतर आवडीने जो पदार्थ खातील तो त्यांच्या आरोग्यासाठी चांगला असेल. शारीरिकदृष्ट्या भक्कम होण्यासाठी याची खूप गरज आहे. हे पहा, ज्या उपलब्ध भरण्या असतील त्या भरण्यामध्ये.